नमस्कार, श्री स्वामी समर्थ. देवघरात एक तांब्या पाणी ठेवल्याने काय होते, त्या पाण्याचे काय करावे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरात जल म्हणजेच पाणी हे चोवीस तास घरात नेहमी असावे. एखाद्या कलशात किंवा तांब्यात किंवा ग्लासमध्ये हे पाणी आपण नक्की ठेवावे. यामुळे काय होते, जर ज्या घरातील देवघरात पाणी असते त्या घरात सुख, समृद्धी व शांती लाभते. अशा देवघरातील मूर्तींना तडे जात नाहीत किंवा फुटत नाहीत. अनेक घरातील लोकांच्या देवघरातील मूर्ती या तडकतात किंवा फुटतात आणि त्यामुळे अपशकुन घडून येतात. आणि म्हणूनच आपण हे टाळण्यासाठी आपण आपल्या घरातील देवघरात तांब्याभर जल आपण अवश्य ठेवावा. तांब्याच्या चांदीच्या पात्रात हे जल आपण ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच तुम्ही सकाळी देवपूजा करणार असाल तेव्हा आदल्या दिवशी ठेवलेले पाणी आपण आपल्या घरातील एखाद्या झाडाच्या बुंद्याशी ओतून द्या आणि नवीन पाणी आपण त्यात भरायचं आहे. जवळपास एखादी नदी किंवा सरोवर असेल तर त्यात देखील आपण हे जल समर्पित करू. त्यानंतर पुन्हा नव्याने आपण हे जल भरून ठेवायचे आहे. त्यामुळे कुटुंबात समाधान नांदू लागते. अनेक जण देवघरातील दिवा आपण जो लावतो ते फुंकर मारून तो विझवण्याची चूक करतात. मात्र असा कोणताही दिवा, कोणतीही समई किंवा पंचारती ही आपण फुंकर मारून कदापिही विझवू नये. हा अग्निदेवतेचा अपमान मानला जातो. यामुळे अग्निदेवताची पवित्रता खंडित होते आणि म्हणून हे आपण चुकूनही करू नये. अगरबत्ती देखील आपण ती फुंकर न मारता ती विझवावी. आपण आपल्या घराच्या बाहेर चौकटीच्या दोन्ही बाजूला आपण शुभ लाभ हे नक्की लिहावे किंवा आपण स्वस्तिकसुद्धा काढू शकता. घराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला असे शुभ लाभ किंवा स्वस्तिक काढल्याने आपल्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते.
सर्व प्रकारची मंगलकार्य निर्विघ्नपणे पार पडतात. त्या मंगलकार्यात बाधा येत नाहीत. प्रत्येक वेळी घरात येताना घरातील लोकांनी या स्वस्तिकचे दर्शन घेऊनच घरामध्ये प्रवेश केला पाहिजे. स्वस्तिककडे पाहतच प्रवेश केला तर घरात आनंद, उत्साह, सुख, चैतन्य, समाधान, संपदा या सर्व गोष्टी आपोआपच निर्माण होतात. तर मित्रांनो, अशाच धार्मिक गोष्टीसाठी आपल्या मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.